नमस्कार मित्रांनो, जे पितात त्यांच्यासाठी कविता समर्पित आणि जे पित नाहीत त्यांच्यासाठी मैत्री बार. तीन पेग भरता भरता तीन मित्र, तीन पेग भरता भरता तीन मित्र एकदम खास झाले आणि बघता बघता प्रत्येक घोटाबरोबर मनातले ओठांवर आले. मग काय मित्रांनो, गप्पा टप्पा मजा मस्ती, मग काय मित्रांनो, गप्पा टप्पा मजा मस्ती सर्व काही सुरू झाले आणि हुकलेले चुकलेले न केलेले प्रेमसुद्धा पुन्हा नव्याने बाहेर आले. मग काय, तेच तेच वाक्य, तेच तेच विषय, तेच तेच नियोजन आणि तेच तेच अनुकरण पुन्हा पुन्हा झाले आणि बघता बघता प्रत्येक घोटाबरोबर मनातले ओठांवर आले. काय ओठांवर आले बघा बरं का. कोवळ्या मनातील भावना, कोवळ्या मनातील भावना सोड्यासारख्या उतू आल्या होत्या. कोवळ्या मनातील भावना सोड्यासारख्या उतू आल्या होत्या. कोण कुठे काय करते यावर चर्चा रंगल्या होत्या. कोण कुठे काय करते यावर चर्चा रंगल्या होत्या. कोण कुठे कशी भेटेल म्हणून भरून आलं होतं. कोण कुठे कशी भेटेल म्हणून भरून आलं होतं. नेमकं त्याच वेळी मित्रा ग्लासमधील रसायन कमी झालं होतं. नेमकं त्याच वेळी मित्रा ग्लासमधील रसायन कमी झालं होतं. ग्लास पुन्हा भरण्यासाठी वेटरला हाक दिली. ग्लास पुन्हा भरण्यासाठी वेटरला हाक दिली. आवाज जसा चढत गेला तशी नशा चढत गेली. प्रेमाच्या नशेबरोबर मैत्रीचीही नशा चढत होती. प्रेमाच्या नशेबरोबर मैत्रीचीही नशा चढत होती. मग काय मित्रांनो, हा खास ती खास, हा खास ती खास, नुसतं उठ बस आत बाहेर करता करता पिणे हे पॅशन झाले. अन काही कळण्याआधीच टेबलावरचे बिल मात्र वाढत गेले. आणि बघता बघता प्रत्येक घोटाबरोबर मनातले ओठांवर आले. पुढं काय झालं असेल बघा. एव्हाना टेबलावरती एव्हाना टेबलावरती वाजू लागले फोन. एव्हाना टेबलावरती वाजू लागले फोन. चायला बायको, पण घाबरतोय कोण? ये नाही या, नाही नाही, ये नाही या, आपण बिपून घाबरत नाही. आपण घरी ठणकावलंय, एक दिवस मित्रासाठी बारमध्ये राखून ठेवलाय.
तितक्यात एका मित्राने त्याचा फोन उचलला. तितक्यात एका मित्राने त्याचा फोन उचलला. चेहऱ्यावरचा रंग त्याचा सरड्याप्रमाणे बदलला. चढलेली नशा जशी उतराया लागली, चढलेली नशा जशी उतराया लागली. आणि कोण म्हणतं चायला चढायला प्यायलाच हवी, आणि कोण म्हणतं चायला चढायला प्यायलाच हवी. टेन्शन बिन्शन हप्ते बिप्ते ताणतणाव खड्ड्यात गेले. टेन्शन बिन्शन हप्ते बिप्ते ताणतणाव खड्ड्यात गेले. फक्त मित्रांबरोबर मनातले ओठांवर आले, फक्त मित्रांबरोबर मनातले ओठांवर आले. आणि बघता बघता शब्दातून माझ्या, आणि बघता बघता शब्दातून माझ्या कवितेचे मैत्री बार झाले, कवितेचे मैत्री बार झाले. धन्यवाद.